हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रुक्मिणी माता की जय, जय जय रघुवीर समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, गंगा माता की जय. गेल्या दोन व्याख्यानामध्ये आपण गंगालहरीविषयी काही ना काहीतरी पाहिलं, पण या व्याख्यानापासून आपण प्रत्यक्ष गंगालहरी हे प्रकरण काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रारंभी मी आपल्याला विनम्रपणे सुचवू इच्छितो की जगन्नाथ पंडिताचे संस्कृत श्लोक आणि त्याचा मग मराठी अनुवाद आणि मग त्याचं विवरण हे जर सगळं पाहायचं म्हटलं तर आपल्याला ते वेळेत जमणार नाही. तेव्हा शेवटच्या दिवशी जमल्यानंतर किंवा शक्यतो जमवण्याचा प्रयत्न करू आणि शेवटच्या दिवशी गंगालहरी जे आहे जगन्नाथ पंडितांनी लिहिलेल्या ते आपल्याला म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणून तूर्त स्वामी वरदानंद भारती म्हणजेच प्राचार्य अनंत दामोदर आठवले यांनी लिहिलेलं गंगातीर विरहिणी हे नावाचं जे प्रकरण आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक जगन्नाथ पंडिताचा प्रत्येक श्लोक आणि त्याच्यावर केलेलं निरूपण हे या गंगातीर विरहिणी या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पहिल्या श्लोकामध्ये आप्पा काय म्हणतात? हे वत्सले गंगामाय तुझे पावनासे तोय, त्याची महती कशी काय गाऊ माझ्या शब्दाने. अनेक प्रकारची संपत्ती धारण करते जी का क्षिती, तिचे सौभाग्य निश्चिती समृद्ध झाले ज्या रूपे, सहज लीलेने विश्वासी निर्माण करी जो व्योमकेशी, तोही तुझ्या जलाशी निजवैभवे थोरमानी, सार सर्व वेदातले तव जलरूपे प्रगटले, किंवा वाटे साकारले पुण्यदेवांच्या तपाचे, अमृताचा सहोदर ऐसे आंबे तुझे नीर, तेघे करे परिहार आमुच्या साऱ्या अशुभाचा. पहिल्या श्लोकामध्ये आप्पा म्हणतात, हे वत्सले गंगामाय. वत्सला म्हणजे जिच्या ठिकाणी वात्सल्य असतं. गंगा माय, माय म्हणजे आई, लाडकं तिचं रूप आहे माय. हे वत्सले गंगामाय तुझे पावनासे तोय, तोय म्हणजे पाणी. हे गंगे तुझं पाणी अत्यंत पवित्र आहे, शुभ आहे, मंगलकारक आहे, मंगलदायक आहे. त्याची महती कशी काय सांगू गाऊ माझ्या शब्दाने. तुझ्या पात्रातून वाहणारं पाणी हे इतकं शुभ आहे, पवित्र आहे, मंगल आहे, त्याचा गुणधर्म हा इतका सुंदर रीतीचा आहे की ते सारं मी माझ्या शब्दानं वर्णन करू शकत नाही. ज्या वेळेला मती कुंठित होते त्यावेळेला माणूस दोन्ही हात जोडून सर्वार्थानं समोरच्या व्यक्तीला शरण गेलेला असतो. आपल्याला भगवद्गीतेमध्ये पाहायला मिळतं की भगवान श्रीकृष्णाचं विश्वरूप दर्शन झाल्याबरोबर अर्जुनाने आपले दोन्ही हात जोडले आणि म्हणाला की तुमचं ते मूळ रूप मला पुन्हा दाखवा.
सर्वार्थानं शरण गेलेला होता. तसं आप्पा पहिल्या श्लोकामध्ये सांगून जातात की तुझी महती वर्णन करणं आणि शब्दानं वर्णन करणं हे तर सर्वस्वी अशक्य आणि अशक्य आहे. जरी प्रयत्न केला तरी संस्कृत भाषेचे शब्द संपतील, मराठी भाषेचे शब्द संपतील, इंग्रजी भाषेचे शब्द संपतील, उर्दू कानडी भाषेचे शब्द संपतील, अरबी आणि बंगाली भाषेचे शब्द संपतील, पण तुझं महत्त्व त्याहून जास्त शिल्लक उरणार आहे, म्हणून मी करू शकत नाही. अनेक प्रकारची संपत्ती धारण करते जी का क्षिती. क्षिती म्हणजे पृथ्वी. पृथ्वीनं अनेक प्रकारची संपत्ती धारण केलेली आहे. काय काय आहे हो? जे जे काही सापडते ते पृथ्वीच्या पोटामध्ये सापडत आहे किंवा पृथ्वीच्या वर सापडत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पर्वत, बर्फ, झाडी, लहानातील लहान गवतापासून मोठ्यातल्या मोठ्या वृक्षापर्यंतचे अनेक वृक्ष हे तुझ्या वरती पाहायला मिळत आहेत. आणि तुझ्या पोटामध्ये काय काय आहे? हिरे, माणकं, रत्न, पाचू आणि पाणी महत्त्वाचं आहे, हे तुझ्या पोटामध्ये आहे. म्हणजे हे पृथ्वी, तू जे जे तुझं वैभव आहे हे सगळं वैभव कशाला प्राप्त होत आहे? तिथेच वैभव निश्चिती समृद्ध झाले ज्या रूपे. या पृथ्वीचं वैभव, पृथ्वीवर गंगा वाहते आहे, अनेक नद्या वाहत आहेत, त्यातही गंगा वाहते आहे, म्हणून पृथ्वीचं सौभाग्य हे गंगेच्या पाण्यामुळं जास्त वृद्धिंगत झालेलं आहे किंवा त्या सौभाग्याला सर्वार्थानं सौभाग्यता प्राप्त झालेली आहे. सहज लीलेने विश्वासी निर्माण करी जो व्योमकेशी, तोही तुझ्या जलाशी निजवैभवे थोरमानी. सहज लीलेने विश्वासी. लीला कशाला म्हटलं जातं? वेगळ्या प्रकारचं कार्य, कर्तृत्व, काम, कृती याला लीला असं म्हटलं जात असतं. सहज लीलेने विश्वासी. भगवान श्री शंकरांनी काय केलेलं आहे? या पृथ्वीला सहजे निर्माण केलेलं आहे. शंकराला इथं वेगळं विशेषण वापरलेलं आहे, निर्माण करी व्योमकेशी. व्योम म्हणजे आकाश, आकाशाचा जो मालक त्याला भगवान श्री शंकर असं म्हटलं जात असतं. म्हणजे भगवान श्री शंकर आहे कसा? अंगावर कुठलाही दागदागिना नाही, रुद्राक्ष परिधान केलेले आहेत, विभूती किंवा भस्म लावलेलं आहे आणि स्मशानामध्ये राहतो, म्हणजे सर्वार्थाचा त्याने त्याग करून टाकलेला आहे. त्याला देखील तुझ्या पाण्याचं वैभव, तुझं वैभव हे योग्य वाटलं आणि त्यांनी तुला जवळ केलेलं आहे. थोर मानी वैभव, तू निज वैभव थोर माने, म्हणजे स्वतःच्या वैभवापेक्षा देखील तुझं जे वैभव आहे हे भगवान श्री शंकर देखील थोर मानत आहेत. सार सर्व वेदातले वेद किती? मुळात वेद एक होता. वेदाचे चार भाग व्यासाने केले, म्हणून व्यासांना वेदव्यास असं म्हणतात. आपल्या चार शिष्यांना वेदाचे चार वेगळे भाग देऊन टाकले. त्यातला ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार शिष्य हो या हे चार वेदाचे भाग पाडले आणि व्यासाने आपल्या शिष्याला देऊन टाकलेले आहेत. हा सगळा वेद ज्यावेळेला एक होता त्यावेळेला वेदामध्ये असणारं जे काही सार आहे, वेदात काय सार आहेत? कर्म, ज्ञान, भक्ती आणि उपासना.
तेव्हा हे जे सगळं सार आहे, वेदाचं सार, हे तुझ्या काय नाही आहे तेव्हा जलरूपे प्रगटले. वेदातलं सारं सर्वस्व हे केवळ तुझ्या पाण्याच्या रूपानं प्रगट आणि प्रगट झालेलं आहे. तेव्हा काय पहा, किंवा तव जलरूपे प्रगटले किंवा वाटे साकारले पुण्यदेवांच्या तपाचे. देवानी आजपर्यंत जे जे काही पुण्य केलेलं आहे ते तुझ्या रूपानं जलरूपानं प्रगट झालेलं आहे. आता देव हे पुण्यवान आहेतच, देव हे पुण्यवान आहेत, पुण्य देणारे आहेत. त्यांचं भूतकाळ पुण्यवान होता, वर्तमानकाळही पुण्यवानच आहे आणि भविष्यकाळ देखील पुण्यवानच राहणार आहे. अशा या देवांचं जे काही पुण्य आहे हे पुण्यच केवळ जलाच्या रूपानं तू पृथ्वी तलावरती गंगा म्हणून वाहती आहेस. अमृताचा सहोदर ऐसे आंबे तुझे नीर, तेघे करे परिहार अमुच्या साऱ्या अशुभांचा. अमृताचा सहोदर, उदर म्हणजे पोट, अमृताचा सहोदर. अमृताचा सहोदर कोण? देव आणि दानव एकत्र आल्याने त्यांनी समुद्रमंथन केलं, त्यावेळेला त्यातून 14 रत्न बाहेर पडलेले आहेत. लक्ष्मी कौस्तुभसुरा धन्वंतरी चंद्रमा. तेव्हा अमृताचा सहोदर, अमृत जिथून बाहेर आलं, अमृत ज्या उदरातून बाहेर आलं, कुठून बाहेर आलं? अमृत हे समुद्रातून बाहेर आलेलं आहे. अमृताचा सहोदर म्हणजे कोण? चंद्र. चंद्रसुद्धा समुद्रमंथनातूनच बाहेर आलेला आहे, प्रगट झालेला आहे. अमृताचा सहोदर आंबे आयसे तुझे नीर. नीर म्हणजे पाणी, नीर हा संस्कृत शब्द आहे. नीर क्षीर विवेक, क्षीर म्हणजे दूध, क्षीरसागर आणि नीरसागर. नीर म्हणजे गंगे तुझं पाणी कसं आहे, तर अमृताचा सहोदर जो चंद्र त्याप्रमाणे तुझं पाणी आहे. चंद्राला कुठल्याही प्रकारचा डाग नाही, कलंक नाही. त्याप्रमाणे गंगेचं पाणी हे केवळ स्वच्छ, शीतल आणि शुद्ध आणि शुद्ध अशा प्रकारचं आहे. किती शुद्ध आहे की तेघे करो परिहार अमुच्या साऱ्या अशुभांचा. तुझं पाणी हे इतकं शुभ आहे, तुझं पाणी हे इतकं स्वच्छ आहे, तुझं पाणी इतकं शुद्ध आहे, तुझं पाणी इतकं पवित्र आहे की आमच्या सर्व पापांचा परिहार केवळ तुझं पाणी करो. म्हणजे गंगे तुझं पाणीसुद्धा इतकं शुभदायक आहे, परिणामकारक आहे, चांगला परिणाम करणार आहे. तेव्हा पहिल्या श्लोकामध्ये आप्पांनी गंगेची महती वर्णन केलेली आहे. असं आहे पहा की ज्याच्याकडनं काम करवून घ्यायचं त्याची स्तुतीही सुरुवातीला करावी लागत असते. रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा हीच रचना केलेली आहे. काय म्हणतात स्वामी? मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पावी जेतो स्वभावे. मना तू सज्जन आहेसच, तरीसुद्धा तू सज्जन असूनसुद्धा इकडे तिकडे कुठेतरी जाण्याच्या ऐवजी तरी श्री भक्तिपंथेची जावे. तू कुठल्याही मार्गाला न जाता, आडमार्गाला न जाता, पाऊल वाटे न जाता राजमार्गाने जातो. राजमार्ग आहे भक्तिमार्ग.
म्हणजे मना सज्जना भक्तिपंथेची जावे सज्जन, हे सज्जन असणाऱ्या मना तू भक्तिपंथानं सगळ्याला ने आणि स्वतःही जायला सुरुवात कर. असो, दुसऱ्या श्लोकामध्ये आप्पा काय म्हणतात पहा. गंगे तव थोरवीमुळे शिवे तुझशी श्री धरले, परिहेन सहन झाले कृत्य देवी पार्वतीशी, आपण खाली अंकावरी ही मस्तकी नांदे खरी, या मत्सरे अंतरी पेटली माता गणेशाची, उगवत्या सूर्यासम लाल होती तिचे नयन, आणि ती आणि पाही संतापून तुझकडे ती असू येणे, गिरिजेचा बघून संताप तुझा होत असे थरकाप, म्हणून गंगे तुझे आप ठाईच लागे उसळाया, शिवश्री असता नांदत तुझ्या विशाली प्रविशाल प्रवाहात, उंच उंच खळबळतात लाटा तेवी वर्षावरी, ऐसे उसळते तरंग शोभविती तुझे अंग, त्यांचा स्पर्श करो अंग पापनिर्मित भीतीचा. दुसऱ्या श्लोकामध्ये जगन्नाथ पंडितांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारची कल्पना केलेली आहे. कल्पना ही केवळ कालिदासाने करावी असं नव्हे, संस्कृत वाङ्मयामध्ये एकाहून एक उदंड अशी कल्पना करणारे कवी रचयिते आपल्याला पाहायला मिळतात. ते काय म्हणतात? गंगे तव थोरवीमुळे शिवे तुझशी श्री धरिले, परी तेन सहन झाले कृत्य देवी पार्वतीशी. गंगे तुझी थोरवी इतकी जास्त आहे, तुझी महानता इतकी पवित्र, तुझं कार्य इतकं पवित्र आहे आणि तुझा प्रवाह इतकं सुंदर स्वच्छ अशा प्रकारचा आहे की तुझी महती पाहून, तुझी कीर्ती ऐकून भगवान श्री शंकरांनी तुला आपल्या मस्तकावरती धारण केलेलं आहे. आता कुणीही कोणाला उगाच मस्तकावर धारण करत नसतं, उगी कोणाला कोणाला उचलून डोक्यावर खांद्यावर कधीही घेत नसतं. ज्यावेळेला कुणी कुणाला उचलून ज्यावेळेला खांद्यावर घेतात त्यावेळेला त्याची किंवा तिची ही योग्यता पाहत असते आणि ही योग्यता राजकारणातली न पाहता आध्यात्मिक क्षेत्रातली, पौराणिक क्षेत्रातली, वैज्ञानिक क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रातली पाहणंही आवश्यक असतं. तेव्हा गंगे तुझी महती ही इतकी असामान्य अशी आहे की तुझ्या महतीकडे पाहून भगवान श्री शंकराने आपलं मस्तक लववलं, खाली वाकवलं आणि आपल्या मस्तकावरती तुला धारण केलेलं आहे. ही सहज कृती होऊन गेली, शंकराने केली, पण ज्याचा परिणाम झाला तो परिणाम चांगला का वाईट पुढच्या रचनेमध्ये आप्पा सांगून जातात. परी हे सहन झाले कृत्य देवी पार्वतीशी, तुला उचलून डोक्यावरती घेतलं हे पार्वतीला अजिबात सहन झालं नाही. का सहन झालं नाही? तर पार्वतीने म्हणे विचार केला की ही कोण कुठली गंगा काल आली आणि तिला शंकराने आपल्या डोक्यावर धारण केलेले आहे. म्हणजे मराठीमध्ये म्हण आहे, कानामागून आला आणि तिखट झाला. तेव्हा कोण ही गंगा की जेणेकरून भगवान श्री शंकरांनी तिला आपल्या मस्तकावरती धारण केलेलं आहे. म्हणजे एका अर्थी गंगेच्या मनामध्ये, गंगेविषयी पार्वतीच्या मनामध्ये सवती मत्सर जागा झाला. ही सवत आहे माझी आणि या सवतीला माझ्यानंतर आणलं ते आणलं, मला विचारलंही नाही, माझी परवानगीही घेतलेली नाही किंवा माझ्याविषयी काही तिला सांगितलं न सांगितलं मला माहीत नाही, पण सवत आणली, आणली ती आणली, घरामध्ये वाजत गाजत आणली आणि उचलून पुन्हा आपल्या खांद्यावर किंवा डोक्यावर घेऊन आलेला आहे. हा जो सवती मत्सर आहे, सवतीला बघितल्याबरोबर पार्वतीच्या मनामध्ये जो मत्सर निर्माण झाला, हा सवती मत्सर इतका होता की या सवती मत्सराचा परिणाम वर्णन करताना आप्पा म्हणतात, आपण खाली अंकावरी ही मस्तकी नांदे खरी, या मत्सरे अंतरी पेटली माता गणेशाची. भगवान श्री गणपतीची माता म्हणजे पार्वती, पार्वती मातेला इतका राग आला की ती रागाने लाले लाल होऊन गेलेली होती. माणूस ज्यावेळेला रागावतो, चिडतो, संतापतो त्यावेळेला त्याच्या अंगाचा थरकाप उठलेला असतो, अंगावर रोमांच उभे राहिलेले असतात आणि डोळ्यातून अंगार जणू बाहेर पडतो की काय अशी अवस्था झालेली असते. तशी या पार्वतीची झालेली होती. नव्हे, पार्वतीनं करून घेतलेली होती. कशामुळं? भगीरथानं आणली भागीरथी, ती भगवान श्री शंकराने आपल्या डोक्यावर धारण केली. याचा अर्थ समजून घेताना पार्वतीने नेमका विचित्र समजून घेतला आणि ती म्हणते की ही काल आली आणि मी मात्र यांच्या मांडीवर बसलेले आहे आणि गंगेला मात्र यांनी मस्तकावरती धारण केलेलं आहे. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक देवदेवतांनी आपापल्या पत्नीला मांडीवरती डाव्या बाजूकडे घेतलेलं आहे. ग्रामरक्षेमध्ये प्रभू रामचंद्रांचं ध्यानसुद्धा तसंच वर्णन केले पा, किंवा विठ्ठलाच्या आरतीमध्ये सुद्धा वामांगी रखमाई दिसे दिव्य शोभा, किंवा रामरक्षेमध्ये जे ध्यान आहे मारू याचं प्रभू रामचंद्रांचं केलेलं आहे, त्यातसुद्धा सीतेला वामांगी बसवलेलं आहे. तसं मला मात्र डाव्या मांडीवर बसवून घेतलेलं आहे आणि हिला मात्र माझ्या देखत डोक्यावर बसवून घेतलेलं आहे. परिणामी पार्वतीचे डोळे कसे झाले? उगवत्या सूर्यासम. उगवता सूर्य आणि मावळता सूर्य कसा असतो? लाले लाल होऊन गेलेला असतो, पिवळा धमक असता, गडद इतका असतो की त्याच्याकडं पाहायला नको वाटतं. उगवत्या आणि मामाचे तोच म्हणजे परिणामही शीतल असतो, पण त्याचा रंग मात्र लाले लाल होऊन गेलेला असतो. उगवत्या सूर्यासम लाल होती तिचे नयन. नयन म्हणजे डोळे, नयन म्हणजे अक्ष, म्हणजे पार्वतीचे डोळे हे उगवत्या सूर्याप्रमाणे लाले लाल होऊन गेलेले होते. बरं, नुसते डोळे लाल झाले एवढं कसं नाही आहे, आप्पा वर्णन करतात. आणि पायी संतापून तुझ्याकडे ती असूयेने, म्हणजे तुला शंकर आणि डोक्यावर घेतलेलं बघितल्याबरोबर मांडीवर असणाऱ्या पार्वतीला राग आला, तिचे डोळे लाले लाल झाले, उगवत्या सूर्याप्रमाणे झाले आणि तिने तुझ्याकडे वर बघायला सुरुवात केलेली होती. कारण एखाद्या व्यक्तीच्या डोक्याकडे जेव्हा पाहायचं त्यावेळेला नजर सरळ ठेवून चालत नसतं, नजर किंवा मान हे उंच करावी लागत असते, तेव्हा डोळे त्या व्यक्तीला, त्या वस्तूला, त्या पदार्थाला पाहू शकतात. तसं हे आहे का या पाठीमागं गंगे तुझं कौतुक आहे का? अजिबात नाही आहे. तुझ्याकडे ती असूयेने, असूया.
दत्तात्रयाच्या आईचं नाव आहे अनसूया, म्हणजे जिच्या मनामध्ये कुणाविषयी राग नाही, द्वेष नाही, तिरस्कार नाही, मत्सर नाही, त्याला अनसूया असं म्हणतात. ही काय करते आहे? गंगेच्या विषयी पार्वतीच्या मनामध्ये असूया आहे की हिला डोक्यावर घेतलं आणि मला मात्र खांद्यावर घेऊन ठेवलेलं आहे. या या असूयेनं ती तुझ्याकडे पाहते आहे. गिरिजेचा बघून संताप. तू डोक्यावर आहे त्यामुळे तुला इकडे तिकडे बघायची काय गरज नाही. सहजी जरी नजर टाकली तर तुला सहज सगळं काय दिसू शकतंय. पार्वती किती रागावलेले हे तुला जेव्हा दिसलं तेव्हा गंगेचा उल्लेख इथं आपण एका वेगळ्या विशेषणाने केलेला आहे आणि तिला म्हणलेलं आहे गिरिजा. गिरी म्हणजे पर्वत, ज्या म्हणजे जिथे राहते किंवा निवास करते, शुभपासून शुभदा, जी नेहमी चांगलं बोलते, चांगला आशीर्वाद देत असते, तसं गिरिजा हे गंगेचं नाव आहे. गिरिजा हे पार्वतीचं सुद्धा नाव आहे. का तर हिमालयात उगम पावलेली गंगा पुढे वाहत जाते म्हणून तिला गिरिजा असं म्हणतात. आणि गिरी म्हणजे पर्वत, हिमालय, त्याची मुलगी म्हणजे पार्वती. म्हणजे पार्वती ही औरस आहे आणि गंगा ही अनौरस कन्या आहे. तेव्हा गिरिजेचा बघून संताप, काय करावं बा, संताप अजिबात करू नये. पश्चाताप काही होईल इतका संताप अजिबात करू नये. संताप म्हणजे राग, चिडणं. किती चिडावं, किती रागावं, अतिराग आणि भीक माग. अतिराग देशत्याग, एवढा त्याग करून उपयोग नसतो. एवढा कधीही कुणावर रागावून चालत नसतं, एवढा कधी कुणावर राग व्यक्त करून चालत नसतो. पण गिरिजा ही इतकी रागावलेली होती की तिने रागावून ज्यावेळेला तुझ्याकडे पाहिलं त्याचा परिणाम काय झाला? म्हणून गंगे तुझे आप ठाईच लागे उसळाया. आप म्हणजे पाणी, पंजाब पाच नद्यांचं पाणी ज्या प्रांतातून वाहतं त्या प्रांताला पंजाब असं म्हटलं जात असतं. पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. तेव्हा तुझ्याकडे ज्यावेळेला पाहिलं पार्वतीनं त्यावेळेला तुझ्या पात्रामध्ये जे पाणी होतं ते पाणी उकळायला लागलेलं होतं, म्हणजे उसळा निर्माण झालेल्या होत्या, लाटा निर्माण झालेल्या होत्या, अनेक प्रकारचे भोवरे निर्माण झालेले होते. शिवश्री असता नांदत तुझ्या विशाल विशाल प्रवाहात उंच उंच खवळतात लाटा तेवी वरच्यावरी. भगवान श्री शंकराच्या मस्तकावर असून देखील पार्वतीने तुझ्याकडे रागानं बघितलं म्हणून तुझ्या पाण्यामध्ये लाटा निर्माण झालेल्या आहेत आणि या लाटा पुढे पुढे वाहत चाललेल्या आहेत. एकावर एक लाट संपेपर्यंत दुसरी लाट निर्माण होते आहे. लाटाचं वैशिष्ट्य असे आहे की लाट पहिली कोणतीही मोजता येत नसतं आणि शेवटची कोणतीही मोजता येत नसतं, कारण पहिली मोजेपर्यंत ती नष्ट होती आणि दुसरी लगे मागोमाग आलेली असती. तेव्हा लाटा या धावत येत असतात. तेव्हा तुझ्या पाण्यामध्ये तुझ्या पात्रामध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये एकामागोमाग एक अशा असंख्य लाटा निर्माण होत आहेत. ऐसे उसळते नीर, शोभविती तुझे अंग. हे उसळणारं जे पाणी आहे, उसळणारं जे जल आहे, उसळणारं जे नीर आहे, यानं तुझी शोभा वृद्धिंगत होती आहे. शांत समुद्र पाहणं वेगळं आणि ज्यावर लाटा निर्माण झालेला आहे तो समुद्र पाहणं वेगळं. शांत नदी वाहते ती वेगळी आणि खळखळ करत वाहणारी नदी असते ती वेगळी असते. म्हणून कृष्णेचं वर्णन केलं जातं, संत वाहते कृष्णा माई तीरावरल्या सुखदुःखांची जाणीव तिजला आहे. कृष्णा नदी शांत वाहते आहे, तशी गंगा नदी वाहत नाही आहे. ती ज्यावेळेला पर्वतावरून खाली वाहत येते त्यावेळेला तिचा खळखळा असा आवाज येतो आणि असा आवाज हा यामुळं काय होत आहे, तुझं पात्र सुरेख दिसत आहे, तुला सौंदर्याची प्राप्ती झालेली आहे. त्याचा स्पर्श करो भंग असा पापनिर्मित भीतीचा. आमच्या मनामध्ये आम्ही इतकी पापं केलेली आहेत की पापामुळं आमच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तेव्हा आमचे सगळे पाप तुझ्या पाण्यावर उठणारे तरंग किंवा तुझ्या पानावर उठणाऱ्या ज्या लाटा आहेत या सर्वार्थानं नष्ट करून टाकूत. तिसऱ्या श्लोकामध्ये काय म्हणतात पहा. प्रेमभावाने श्री महेश अर्धांगी करी पार्वतीस, त्या सन्मानाने विशेष प्रसन्न झाली युवती ती. मग प्रणय भरे करून शिवास देई आलिंगन, सुस्वादामध्ये रंगवर सुस्वादामध्ये पूर्ण रंगून गेली हैमवती. तो अवसर पाहून सहज तो अवसर पाहुनी सहज आले तुझ्या मुनी, की बाहेर जटेतून थोडे मोकळे हिंडावे. परी तया गडबडीत बाहेर पडण्या अकस्मात, तव जल पडले भांगात पार्वतीच्या शिरावरी. मृदू आपुले केस ओले तुझ्या जळामुळे झाले, हे न तिशी मानवले सापट्य भावे करून या. रागे वटारुने डोळे तिने तुझशी पाहिले, आणि तुझे झिडकारले सुहस्ते तुझ्या जला. तरी तरी त्यांचा आघात होता उठल्या असंख्यात लहरी गंगे तुझ्यावरी. त्या तुझ्या तरंगाचा विजय सर्वदा सोसाचा, तोच आमुच्या आनंदाचा आधार आहे सर्वस्वी. तिसऱ्या श्लोकामध्ये आप्पा सांगतात, प्रेमभावाने श्री महेशाशी, प्रेम महेश, महा म्हणजे मोठा, ईश म्हणजे देव, महेश हे भगवान श्री शंकराचं नाव आहे. शंकराला अनेक नाव आहेत. विष्णूला जशी हजार नाव आहेत तशी गणपतीला हजार नाव आहेत, देवीला हजार नाव आहेत, शंकराला देखील हजार नाव आहेत. प्रेमभावाने श्री महेश अर्धांगी करी पार्वतीस. भगवान श्री शंकराचं पार्वतीवरती प्रेम होतं. तितकं उग्र असं तपाचरण पार्वतीनं केलेलं होतं. अनेक वर्षे हिमालयामध्ये जाऊन ती कधी एका पायावर उभा राहिलेली आहे, कधी रुईचं पान चघळून किंवा त्याला स्पर्श करून तिनं उपासना केली होती, म्हणून तिला अपर्णा असं म्हटलेलं आहे. म्हणजे भगवान श्री शंकर हेच मला पती मिळावेत म्हणून पार्वतीनं उग्र अशा प्रकारचं तपाचरण केलेलं होतं. आणि परिणामी शंकराने तिचा स्वीकार केलेला होता. प्रेमभावाने श्री महेश अर्धांगी करी पार्वतीस, त्या सन्मानाने विशेष प्रसन्न झाली युवती ती. परिणामी झालं काय, शंकराने माझा स्वीकार केलेला आहे हे पाहिल्याबरोबर पार्वतीला अतिशय हर्ष झाला, आनंद झाला आणि तिने शंकराला मिठी द्यायचं ठरवलं. या मिठीचा परिणाम काय झाला? मग प्रणय रिरे करून विश्वास दे या लिंगन सुस्वादामध्ये पूर्ण रंगून गेली हैमवती. हिमालयाची मुलगी ती हैमवती. परिणामी झालं काय, शंकराला भेटण्याच्या नादामध्ये हिमवतीने ज्यावेळेला आपला सारा देह शंकराच्या देहावरती टेकवला त्यावेळेला झालं काय, तो तू माझं लक्ष तिचं लक्ष आपल्याकडे नाही हे पाहून नेमकी तू त्यावेळेला भगवान श्री शंकराच्या जटेतून खाली येण्याचा प्रयत्न करत होती. कारण बरेच वर्ष तू शंकराच्या जटामध्ये बंदिस्त होतीस आणि थोडं मोकळं हिंडावं. पहा, प्रवास करताना सुद्धा पाय मोकळे करण्यासाठी आपण खाली उतरत असतो. तसं जगन्नाथ पंडित किंवा आप्पा म्हणतात की तुला तुला तिथं बसून बसून कंटाळा आलेला होता, तुझा कंटाळा जावा म्हणून तू पाय मोकळा करण्याच्या नादामध्ये खाली उतरलीस, पण उतरताना नेमकी गडबड झाली. या गडबडीमुळं तुझ्या पात्रातलं पाणी हे नेमकं खाली पडलं आणि ते नेमकं पार्वतीच्या डोक्यावर पडलेलं होतं. परिणामी तिचे केस ओले झाले, शुभ झाले. पण हेच पाणी जर तुझं नसतं तर तिला शांत वाटलं असतं, पण तुझं पाणी असल्यामुळं तिला ते आणखीन गरम वाटायला लागलं आणि तू माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर होतीस, आता माझ्या डोक्यावर येऊन बसतेस का थेंबाच्या रूपाने, म्हणून पार्वतीने आपले हात झटकून टाकलेले आहेत. हात झटकला तसे केसही झटकले गेले, केस झटकल्यामुळं पाणीही दूर निघून गेलं. परिणामी झालं काय हो, तुझ्या पात्रामध्ये आणखीन लाटा निर्माण झाल्या. या लाटा आमच्या सर्व प्रकारच्या अशुभांचं नाश करून टाको. एवढं पाहू आणि जगन्नाथ पंडितांनी आणि आप्पांनी लिहिलेल्या ज्या काही गंगालहरी आहेत त्याचा उर्वरित भाग उद्या पाहण्याचा प्रयत्न करू. विठ्ठला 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 विठ्ठला.